दोघा जण जावा.
चल चल. ए हगडे.
एवढा दव पडलाय त्याला, काय काय होते दवातून फिरतोय. हो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आम्ही सकाळी आलो इकडे चालायला. गोल्डन खूप खुश झाला आणि पाठीमागे बघतो तो पाठीमागे हळूहळू सुटी येते ती बघा. तिला काय घाई आहे तर थंडी थंड एवढी आहे, कोणतरी म्हणेल की गप घरात जाऊन मी बसेल, ते नाही. हे बघा कशी येते पाठून ती, आणि पाठी कोणाला बघत येते. आणि गोल्डन तिकडे कुठे कुठे फिरतोय. अरे थंडी नाही लागणार सुटी? येऊ गे येऊ.
ये ये
आम्हाला पुढे रस्त्यापर्यंत जायचं होतं आणि ही आली आहे. येते असते ये नाही तर तिथे थांब. आम्ही पुढे जाणार होतो रस्त्यापर्यंत. आता ही बोंब मारत बसणार आहे पाठीमागून. हे बघा कशी ती.
ये ये कोण नाही मागे ये.
ये ये हा ये तू, काय नाही. थंड लागत नाही आहे तुला? काय चल जायचंय पुढे आपल्या, तिथपर्यंत जाऊ दे. ये
ये काय नाही ये.
ये, कोण नाही आज, ये. हे सुटी ये, कोण नाही आहे. अगं ये ना मग, ये चल.
येणार चल ती, येणार ती.
गोल्डन तिकडे जाऊन पोहोचेल पण तिथपर्यंत. ए बाई पाठीमागे वळून म्याव. आता सकाळी कोण नसणार ना,
चल ती येणार ग.
सकाळी इकडे कोण नसणार आहे, त्याच्यामुळे ये आरामात ये तू, कोण नसणार आता. गार आहे सुटल्या, थंडी लागत आहे, ती धावतो दोघं. गोल्डन कुठे गेला काय माहिती. सुटी ये, ते कळलं अभि पुढे जा, तिथे थांब नाही तर तू. अगं बाई तिथे थांब ना तू, तू कशाला आलीस?
स्वीटी तुला थंडी लागेल, इकडे बघ. दोघंही कशी आहेत ना कार्टून. ही पोचले पण जाऊन तिकडे आणि आम्ही आपण आहोत इथे स्वीटी. मला पुढे जायचं होतं रस्त्यापर्यंत चालायला. हे गोल्डन बघा किती खुश झालाय तो. हे इथून रस्ता आहे आता शॉर्टकट, इथून आम्ही घरात घराकडून जातो. असा मळ्यातनं रस्ता आहे आता झालाय तो, नाही तर पावसाळ्यात नसतो रस्ता. स्वीटी चल ये, काय नाही, कोण नाही इकडे. ते बघ कसे धावतायत ते. थंड आहे, थंडी लागली तर मग माझ्या जर्किन मध्ये ये. येते बघा कशी ती. ये ये बिलू ये ये, काय नाही. हे बघा आहेत गोल्डन बघा, गोल्डन गोल्डन बघा. स्वीटी आली आहे बघ, स्वीटी. ए ती पळाली बघलस, कसली पळाली बघ. गोल्डनने स्वीटीला पळून लावलं, ती गेली वाटतं, एकदम पुढे गेली, दिसत पण नाही आता. तिथे थांबणार ती वाट बघत आमची, तशी जाणार नाही घराकडे. ते घर आहे ना त्यांचं बाजूचं, तिथे थांबेल. हे बघा फिरतोय कसं, याला लय आनंद झालाय गोल्डनला. दिसतीये,
गेली, लपली आहे कुठे.
गेली ती पुढे पर्यंत गेली धावत.
कुठपर्यंत गेली?
त्यांच्या घराचं थंय लपलं असतं झाडा झाडात थंय,
एवढी लांब नाही गेली.
मग तिथे गवतात असल. याचा आनंद बघा. वाट नसेल ती वाट तू काढून येशील. चंप्याची थंडी पळवले गोल्डन वाटत. ए गोल्डन, तू गोल्डन अरे. गोल्डन एवढा खुश झालाय ना, म्हणजे दररोज तो एकटा इकडे फिरतो, पण आज म्हणणार आज माझी माणसं पण असत.
चालेल.
<laughs> चालेल बस झालं. चंप्या कंटाळायला आणि गोल्डनने सुटीला पळवूनच लावलं बघाशी. चालली आहेत बघा दोघं झालं कशी ती झाली यांचा फिरणं. चंपी कंटाळणार या, गोल्डन कंटाळणार आहे, कुठेही जाईल तुम्ही जाशात तर मी जाणार असं त्याचं असणार. धावतायत बघा केवढी ती.
या इकडे इकडे इकडे.
गोल्डन तुझं काय रे, तेका थंडी लागत कळलं ना, आता गारठाच आहेत.
इकडे इकडे
धावतोय बघा बघ.
या इकडे.
अरे तू दमशील बाया, काय हाय की नाही तुला? बघा तू लय खुश झालाय. ह्याच्या बरोबर जरा आणखी जर असे धावत चंपा गेला त्याच्या पाटणा तो धावता गेला गेला.
अरे हळू हळू वाट गेला बघ.
ते स्विट्या असं ते का पळून आणला औषध आणखी घराकडे. गोल्डन सोबत चार पाच कुत्रे असतील आणखी तर काय धुमाकूळच घालेल तो. हे आपण लपून राहायला पाहिजे होता, तो तिथे गेलाय त्यांच्या घराकडे. पण हे असं रान नाही लपक.
तो जातो आपण नंतर.
हो शोध ना तो, तो थाय तिथे थांबलाय. हा शेपटी दिसतीये. इथेच थांबायला पाहिजे होतं. बघता ती तो तिकडे बघता आपल्या.
ती आधी कुठे दिसतंय का बघ तुमचं होतं.
याच्या पुढे गेलं स्वीटी. येतोय गोल्डन. दव पडलं सगळं.
जमला असेल, जमला नाही तो.
ए गोल्डन इकडे बघ, स्वीटी कुठे आहे? स्वीटी स्वीटी कुठे आहे ती शोध. तुला कळलं का तिकडे आहे ती?
तो सांगायला पण आला असेल ना एक वेळ.
हम्म
इकडे आहे.
मग गार हवा येते.
आता आता जास्त वाटत आहे.
हा बघा आता सूर्य उगवतोय. मी यांना सांगते सूर्य उगवला नाही कसा. हा बघा गोल्डन थंडी बिंडीचं काही नाही, लय मजा करतोय तो. नाही दिसत आहे ना?
आता बघ सूर्य पूर्ण उगवला.
हम्म बघा सूर्य समोर आहे. आता का तिकडे जायचं काय गोल्डनला?
येणार घरात तुझे.
पाटला तर तिकड नाही येत.